ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आपल्या बकऱ्या आहेत, त्या बकऱ्यासाठी आपण उंच झाडावर चढणार आहे. बघा किती उंच झाड आहे. तर त्याच्यावर आपण ते त्यांना ते हिरवं जे पानं आहेत याला म्हणतात तिळीचं तिळीचं झाड आहे मित्रांनो. तर तर आपण त्याच्यावरती चढणार आहे. त्यांना बकऱ्यासाठी हिरवं जे चारा दिसू राहिला ते आपण त्यांना काढून कापून घेणार आहे वे विळ्याच्या सहाय्याने. पाहू शकता विळ्या पण आणले कापल्याला, ते कसं कापलं जातं ते तुम्हाला दाखवणार थोडक्यात मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता. तर भावांनो आपण जात आहे विळा घेऊन. आता तुम्ही पाहू शकता आपण चारा कापत आहे. तर भावांना अशा पद्धतीने आपण चारा कापत आहे, पाहू शकता. तर भावांना अशा पद्धतीने आपण चारा कापत आहे, तुम्ही पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो, हिरवा चारा पाणी ते आपले बकऱ्या व्यवस्थित खाता त्यांना हिरवं असल्यामुळे. परत पाणी पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो, म्हणून आपल्याला लवकरात लवकर चारा काढून घरी जावं लागेल. कारण पाणी पावसाचं वातावरण आहे, कारण विजा कडकडाट गाजू राहिला मित्रांनो, म्हणून आपल्याला लवकरात लवकर चारा काढून घरी चारा कापून घरी जायचं मित्रांनो.
तर भावांनो, अशा पद्धतीने आपण हिरवा चारा कापून घेतले मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हिरवा चारा कापून घेतले मित्रांनो. मी मित्रांनो पाहू शकता, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा मित्रांनो. आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण हिरवा चारा का का कापून जात आहे जाणार आहे आता घरी थोड्या वेळाने. कारण की पाणी लई गाजू गागू राहिला. म्हणजे टाटा बाबा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.